आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे अ, हा आहे की अ, घरफाळा. अ, आम्ही तर आता सर्वसामान्य माणसं आहोत, इतका भरमसाठ घरफाळा आम्ही देऊ शकत नाही. आणि अ, किती कष्टानं आम्ही घर बांधले. आता इस्लामपुरात आम्ही राहायला येऊन जवळजवळ पंचवीस वर्ष झाली. पंचवीस वर्षांना आता अ, एक दोन वर्ष झालं आम्ही घर बांधले. बांधकाम परवान्यासाठी किती हेलपाट्या मारल्या, काय कोणी दखलच घेतली नाही. ते एन ए प्लॉट नाही, हे ते सगळं कारणं कारणं सगळी. शास्तीकर जो आहे अ, तोच वाढवून वाढवून दिला ना, असं झालं.
त्यांनी कमी करतो म्हणून सांगितलं होतं की आता निवडणुकीच्या ह्याच्यावर सुद्धा त्यांनी सांगितलं की आम्ही पन्नास टक्के कर कमी करू.
करतो म्हण करतो म्हणलेत, पण करतील का नाही काय माहीत, काय माहीत. पण अ, आमचं जे म, साहेब जे आहेत, साहेबांची साहेबांनी जी उमेदवार अ, हे केलेत ते जर निवडून आले तर साहेब नक्की करणार. आणि इतक्या इतक्या वर्षाचा अनुभव आहे, साहेब इतक्या वर्ष सत्तेत होते, साहेबांनी इस्लामपूरचा पूर्ण कायापलट केला आहे. पण मग मग काही वर्षापूर्वी त्यांच्याकडे सत्ता गेली आणि त्यांनी काय केलं, जो जो आंधळा कारभार केला तो आपण सगळेजण बघितलेलाच आहे. आता तर काय त्यांच्यावर विश्वास कुणाचाच नाही आहे.